काय नेमकं शोमध्ये होईल?
नमस्कार. अ, येत्या ट्वेंटी फिफ्थ मे संडेला मॉर्निंग दहा वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत अ, सिडको एक्झिबिशन सेंटर, वाशी, नवी Mumbai मध्ये हा शो अ, होत आहे. हा जगातला सर्वात मोठा शो आहे. याच्यामध्ये अ, तेरा ते चौदा वेगवेगळे प्रजाती म्हणजे ब्रीड्स ऑफ कॅट्स पार्टिसिपेट करते आणि आपले बिलवेड इंडीमाऊ पण याच्यामध्ये, जे भारतीय किंवा इंडियन स्ट्रे कॅट्स, यांना पण या ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करण्यात येणार आहे. आणि सहाशेच्या वरती ॲक्च्युअल प्र पार्टिसिपेशन आणि more than four hundred to five hundred walk in, म्हणजे हजार ते बाराशे बाराशे कॅट्स तुम्हाला इथे दिसायला मिळतील आणि दहा ते बारा हजार लोक या इव्हेंटमध्ये फिजिकली प्रेझेंट होणार आहे.
काय नेमकं शोमध्ये शोमध्ये नेमकं काय असेल? म्हणजे कॅट काही अ, काही कलाबाजी करून दाखवतील काय ते, त्या सुद्धा काय सांगाल?
विशेष काय असतं? स्पेशल.
एक्झॅक्टली. तर ॲक्च्युली कॅट्स हे कलाबाजी वगैरे किंवा काय परफॉर्मन्स होत नाही. हा बेसिकली कॅट्सचा ब्युटी शोसारखा आहे. अ, जसं आपला फेमिना मिस इंडिया किंवा मिस वर्ल्ड कॉन्टेस्ट असतात आणि आपले जे मॉडेल्स पण आहेत त्यांना पण नाव कॅटवॉक आलेलं आहे. ओके, तर बेसिकली कॅटचं जे पण काय ब्युटी आहे किंवा त्यांचा हेल्थ, हायजीन, त्याच्यावरती कॅट्सला जज केलं जातं आणि ह्या कॅटला जज करण्यासाठी इंटरनॅशनल पाच जजेस येत आहे. तर ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया, मलेशिया, सिंगापूर या कंट्रीजवरनं हे जजेस येत आहे आणि ह्या या लोकांना पंचवीस, तीस, चाळीस वर्षांचा एक्सपिरियन्स आहे आणि ते लोक या कॅट्सला जज करणार आहेत.
अ, नेमका या शोचा किंवा अ, हा एकंदर तुम्ही जो इव्हेंट ठेवलेला आहे त्याचा उद्देश काय असेल, काय?
सो उद्देश हा बेसिकली कॅट किपिंग प्रमोट करणं, अवेअरनेस प्रमोट करणं, अ, लोकांना right way of cat keeping समजवणं, अ, त्यांना एक प्लॅटफॉर्म देणं, एक कम्युनिटी बिल्ड करणं आणि कॅट्सला रजिस्टर करणं. ओके, कारण आम्ही एफ सी आयमध्ये सात जनरेशनची पेडिग्री मेंटेन करतो. ओके, प्रत्येक कॅटला मायक्रोचिप केली जाते, राईट? तर या ह्यामध्ये आणि लोकांना समज समजवणं का हे कॅटचा कॅटची हॉबी किती मोठी झालेली आहे अ, आणि यांना what are the basic dos आणि डोंट्स कॅट किपिंगमधले काय, हे त्यांना दाखवण्यासाठी आपण हा इव्हेंट करतो.
आजपर्यंत किती शो केलेत आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
ह्या इव्हेंट झाल्यानंतर आपल्याला सत्त्याण्णव शो होतील टोटल. हा Mumbai च्या लोकेशनवरती हा पाचवा इव्हेंट आहे. मागच्या वर्षीपर्यंत आपण एशियातला सर्वात मोठा शो करत होतो, पण ह्या वर्षी आपण सगळे रेकॉर्ड तोडून जगातला सर्वात मोठा इव्हेंट करणार आहे.